मंडळी नमस्कार, Newstapuमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे आणि त्यामुळे पक्षांतर्गत असणारी समीकरणं, उमेदवारांची स्थानिक असणारी समीकरणं या सगळ्या गोष्टींची जुळवाजुळव करायला खऱ्या अर्थानं आता सुरुवात झाली. भाजपनं राज्यातल्या 20 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, त्यामुळे भाजपसाठी तरी उमेदवारांच्या निवडीचा प्रश्न बऱ्यापैकी सुटला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मात्र एकीकडे महाविकास आघाडीनं अजून उमेदवारांची कोणतीही घोषणा केलेली नाही आणि ती लवकरच होईल अशी शक्यता आता व्यक्त केली जाते. त्यानंतरच त्यांच्यासाठी ही लढाई खऱ्या अर्थानं सुरुवात होईल. मित्र हो, भाजपनं ज्या 20 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे त्यात जालना लोकसभेचे उमेदवार केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosaheb danve यांना पुन्हा एकदा पक्षानं संधी दिली आहे. संधी देण्याचं कारणही तसंच आहे. दानवे यांचं मतदारसंघात असणारं वर्चस्व, मराठा आणि ओबीसी मतदारांमध्ये समन्वय साधण्याची त्यांची कला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपकडं जालन्यातून Raosaheb danve यांच्या तोडीचा दुसरा सक्षम उमेदवार किंवा चेहरा नसल्याचं कारण सांगितलं जातंय. मागील 2 लोकसभा निवडणुका दानवे यांना सोप्या गेल्या असल्या तरी यावेळी मात्र लोकसभा त्यांना काही प्रमाणात आव्हानात्मक असू शकते, कारण महाविकास आघाडीचं आणि पर्यायानं Congress चं लोकसभेचा उमेदवार यावेळी बदलण्यात येणार असून Congress चे फुलंब्रीचे माजी आमदार डॉक्टर Kalyan kale यांना इथून उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तसं जर पाहिलं तर Congress चा उमेदवार 1996 पासून जालना लोकसभेमध्ये पराभूत होत आला आहे. त्यामुळे डॉक्टर Kalyan kale यावेळी कशा पद्धतीनं दानवेंविरुद्ध लढतात हे आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. डॉक्टर Kalyan kale हे मागील अनेक दिवसांपासून Congress मध्ये कार्यरत आहेत. 2009ला त्यांनी Congress च्या तिकिटावर जालना लोकसभा निवडणूक लढवली होती. तेव्हा दानवे यांच्याकडून डॉक्टर Kalyan kale पराभूत झाले असले तरी त्या पराभवाचं अंतर फक्त 8 ते 8,500 इतक्या मतांचं होतं. त्यामुळे काळे यांनी पुन्हा एकदा दानवे यांच्या विरुद्ध दंड ठोपटणार असल्याचं आता म्हटलंय. दरम्यान 2009 मध्ये Kalyan kale हे फुलंब्री विधानसभेतून निवडून गेले होते. त्यामुळे फुलंब्री मतदारसंघात त्यांचं असणारं वर्चस्व असं असलं तरी डॉक्टर Kalyan kale यांना दानवे यांच्या विरोधातली ही लढाई सोपी नक्कीच जाणार नाही, कारण दानवे यांचं मतदारसंघावर असणारं वर्चस्व, त्यासोबतच भाजपचे आणि मित्रपक्षाचे असणारे आमदार हे दानवे यांना इथून मदत करणार आहेत आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी केलेली महत्त्वाची कामं या गोष्टींचा निश्चितच मतदारांच्या मनावर ठसा उमटला असणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच भाजपनंही दानवे यांना पुन्हा एकदा संधी देण्याचं ठरवलंय. 2009च्या निवडणुकीत पराभव झाला असला तरी सुद्धा Kalyan kale यांच्या लढतीची चर्चा मात्र तेव्हा जोरदार होती आणि 2024 साठी आता काळे यांचं पुन्हा एकदा नाव चर्चेत आहे. गेल्यावेळी Congress चे उमेदवार vilas autade यांनी दानवेंविरोधात निवडणूक लढवली होती, मात्र ते पराभूत झाले होते. मंडळी, जालना लोकसभेच्या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर यामध्ये जालना आणि औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगरमधल्या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. जालन्यामधल्या जालना शहर विधानसभा, त्यानंतर अंबड बदनापूर, त्यानंतर भोकरदन जाफराबाद विधानसभांचा, तर छत्रपती संभाजीनगरमधल्या पैठण, फुलंब्री आणि सिल्लोड या विधानसभांचा यामध्ये समावेश होतो.
Dr. Kalyan Kale हे जर Congress चे उमेदवार इथून झाले तर महाविकास आघाडीचे उमेदवार असल्यानं त्यांच्या मागे Congress पक्ष, राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष अर्थात शिवसेनेची ताकद तिथून मोठी असणार आहे. आणि वंचितचा जर समावेश इथून झाला तर वंचितची ताकद देखील Dr. Kalyan Kale यांच्या पाठीमागे असेल. तसं पाहिलं तर घनसावंगीमधले राष्ट्रवादी शरद पवारांचे आमदार माजी मंत्री rajeshtope यांची ताकद त्यांच्यासोबत, तसंच जालना शहरातले Congress चे आमदार Kailasgorantyal यांची ताकद आणि फुलंब्रीमधून Dr. Kalyan Kale यांचं मतदान, पैठण आणि सिल्लोड परिसरात असलेलं Congress चं मतदान हे डॉक्टर काळे यांच्या पदरात पडण्याची शक्यता आहे. आणि मराठा आरक्षणाचा फटका हा दानवे यांना बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. कारण मराठा आरक्षण प्रश्नावर ज्यावेळी आंदोलन सुरू होतं त्यावेळी भोकरदन मतदारसंघातून manojjarange आणि मराठा समाजाच्या आंदोलकांचे पोस्टर काढून टाकण्यात आले होते असा आरोप करत दानवे यांच्यावर मराठा समाजानं आणि manojjarange यांनी मोठी टीका केली होती. त्यामुळे त्याचा फटका दानवेंना बसू शकतो, तर Dr. Kalyan Kale यांना त्याचा फायदा देखील होऊ शकतो असंही बोललं जातंय. त्यामुळे या सगळ्या समीकरणांचा जर आपण विचार केला तर Dr. Kalyan Kale हे दानवे यांना इथून टक्कर देऊ शकतात आणि दानवेंसाठी jalna loksabha त्यांना वाटते इतकी सोपी आणि सहज देखील नक्कीच जाणार नाही. Congress नं Dr. Kalyan Kale यांना जर उमेदवारी दिली आणि 2009 सारखी फाईट इथून देण्यात ते यशस्वी होतात का, आणि mahavikas aaghadi म्हणून Dr. Kalyan Kale यांच्या पाठीशी तीनही पक्षांचं मतदान कशा पद्धतीनं उभं राहतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला लवकरच कळतील. तुम्हाला काय वाटतं की Dr. Kalyan Kale हे दानवे यांना टक्कर देण्यासाठी योग्य उमेदवार ठरतील का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Newstapu.